श्री स्वामी समर्थ. कशा तुम्ही सर्व? तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. तुमचा आजचा दिवस खूप छान, आनंदाचा आणि आरोग्यदायी जावो आणि तुमच्या सगळ्या चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करो ही स्वामींचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. उद्या 14 जुलै आहे, वार सोमवार आणि आषाढ महिन्यातील संकष्टी चतुर्थी आहे. बघा, सोमवार म्हणजे महादेवांचा वार असतो, जे गणपती बाप्पांचे वडील पिताश्री आहेत आणि त्याच्याच बरोबर उद्या संकष्टी चतुर्थी म्हणजे गणपती बाप्पांचा दिवस. तर उद्या एवढ्या महत्त्वाच्या दिवशी तुम्हाला आषाढी संकष्टी चतुर्थीच्या दिवशी तुम्हाला सांगते तशी साधी सोपी बाप्पांची पूजा करायची आहे आणि त्याच्याच बरोबर बाप्पांना एक वस्तू अर्पण करायचं आहे, जेणेकरून तुमच्या सगळ्या संकटांचा नाश होईल, तुमच्या अडचणींवर तुम्हाला मार्ग मिळेल. बघा, उद्या संकष्टी चतुर्थी आहे तर आपल्याला लवकर उठायचं आहे. त्याच्याच बरोबर देवपूजा जशी आपण करतो त्यावेळेस आपल्याला गणपती बाप्पांचा पहिला अभिषेक करायचा आहे. बघा, तुम्हाला 11 वेळा पाण्याने अभिषेक करायचा आहे, त्याच्यानंतर 11 वेळा पंचामृतने, परत 11 वेळा पाण्याने तुम्हाला अभिषेक करायचा आहे. त्यानंतर स्वच्छ गणपती बाप्पांची मूर्ती पुसून त्यांना जागेवरती स्थापित करायचं आहे आणि अभिषेक करताना ओम गण गणपते नमः, ओम गण गणपते नमः या मंत्राचा जप करत तुम्हाला अभिषेक करायचा आहे किंवा तुम्ही गणपती अथर्व शीर्ष सुद्धा पाठ करू शकता. त्याच्यानंतर गणपती बाप्पांना अष्टगंध अर्पण करायचं आहे, हळदी कुंकू अक्षदा अर्पण करायचं आहे, गणपती बाप्पांना दुर्वा अर्पण करायचं आहे, गणपती बाप्पांना जास्वंदीचं फूल अर्पण करायचं आहे. नाही तुम्हाला जास्वंदीचं फूल भेटलं तर तुम्ही कोणतंही लाल फूल बाप्पांना अर्पण करू शकता. बघा, आषाढ महिन्यातील संकष्टी चतुर्थी आहे म्हणून हा दिवस खूप महत्त्वाचा आहे. दुसरी गोष्ट म्हणजे संकष्टी चतुर्थी ही सोमवारी आहे. सोमवार हा महादेवांचा दिवस आहे, गणपती बाप्पांचे वडील आहेत त्यांचा दिवस आहे. त्यामुळे ह्या दिवशी सोमवार असल्यामुळे तुम्हाला गणपती बाप्पांना बेलपत्र अर्पण करायचं आहे. तर श्रावण महिन्यामध्ये सुद्धा आपण हे उपाय करत असतो. गणपती बाप्पांना बेलपत्र अर्पण केल्याने आपले खूप अडथळे दूर होतात. गणपती बाप्पा विघ्नहर्ता आहेत. ह्या दिवशी गणपती बाप्पांना बेलपत्र अर्पण केल्याने गणपती बाप्पा आपल्या आयुष्यातील जे काही दुःख, संकटे, अडचणी आहेत ते दूर करतात. बेलपत्र गणपती बाप्पांना अर्पण केल्यामुळे घरात सुख समृद्धी येत असते. गणपती बाप्पा हे बुद्धीचे देवता असल्यामुळे ह्या दिवशी गणपती बाप्पांना बेलपत्र अर्पण केल्याने त्यामुळे बुद्धीची आणि ज्ञानाची प्राप्ती होते. बेलपत्राला 3 पानं असतात, मध्ये एक आणि साईडला एक एक असतात. तर बघा, छोटे मोठे बेलपत्र कसेही चालतील, पण तुटलेले, फाटलेले, खंडित बेलपत्र अर्पण करू नका. बघा, बेलपत्राचा जो डेट आहे, जो मागचा भाग आहे तो थोडासा तोडून घ्यायचा आहे, स्वच्छ धुवायचा आहे आणि ते आपल्याला बाप्पांना अर्पण करायचं आहे. बघा, बरेचसे लोक संकष्टी चतुर्थीचा उपवास करत असतात. बघा, या उपवासात तुम्ही दूध, फळं खाऊ शकता. तर बाप्पांना बघा सकाळी तुम्हाला नैवेद्य अर्पण करायचं आहे, संध्याकाळी तुम्हाला नैवेद्य अर्पण करायचं आहे. पण जर तुम्ही उपवास ठेवताय तर तुम्हाला चंद्रोदयाचा टायमिंग पाळावा लागणार. बघा, चंद्रोदयाचा टायमिंग नक्की पाळा. बघा, प्रत्येक शहरामध्ये वेगवेगळं टायमिंग असतं. कॅलेंडरमध्ये तुम्ही बघू शकता तुमच्या शहरामध्ये किती टायमावरती चंद्रोदय आहे. जर समजा 8:30चा टायमिंग आहे, 8:30 वाजता तुम्ही बघा चंद्र तुम्हाला दिसलं तर ठीक आहे, तुम्ही पूजा करा, नाही तर 5-10 मिनटं थांबा. त्यानंतर तुम्ही बघा चंद्राची वाट बघा. चंद्र आल्यावर आकाशाकडे बघून तुम्हाला जल अर्पण करायचं आहे, कच्चं दूध अर्पण करायचं आहे, हळदी कुंकू अक्षदा अर्पण करायची आहे, चंद्रदेवांना नमस्कार करायचा आहे. मग नंतर देवाला नैवेद्य दाखवून तुम्हाला उपवास सोडायचा आहे. तर बघा, नेहमी चंद्रोदयाचा टायमिंग पाळून जर संकष्टी चतुर्थीचा उपवास सोडला तरच तो लागू पडतो. बघा, संकष्टी चतुर्थीच्या दिवशी मुलांकडून गणपती अथर्व शीर्ष म्हणून घ्या. लहान आहेत नाही त्यांना पाठ करता येत तर तुम्ही वाचा, तुम्ही पाठ करा, त्यांना ऐकू द्या, त्यांच्या हातात फूल दुर्वा द्या आणि तुम्ही म्हणा आणि ते जे फूल त्यांच्या हातात दुर्वा आहे ते बाप्पांच्या चरणी अर्पण करा. सेवेमध्ये ना गणपती अथर्व शीर्षाचा पाठ झाला पाहिजे, गणपती स्तोत्राचा पाठ झाला पाहिजे आणि आपली आवडती आरती सुखकर्ता दुःखहर्ता ती आरती आपल्याला घेतली पाहिजे. बघा, अशा साध्या सोप्या पद्धतीने तुम्हाला संकष्टी चतुर्थी साजरी करायची असते. त्यानंतर बघा, दान करा. दानाला खूप महत्त्व आहे. कुठल्याही शुभ दिवशी जेव्हा आपण दान करतो ना, आपल्या देवांचा आणि आपल्या पितरांचा आपल्याला भरभरून आशीर्वाद मिळतं. तुमच्या यथाशक्तीनुसार गरजूंना अन्न, वस्त्र काही तुम्ही दान करा. शुभ दिवशी आपल्या हातून दान झालंच पाहिजे. आणि दान करताना सुद्धा जे खरंच खूप गरजू आहेत ना त्यांनाच दान करा. ज्यांना काहीच गरज नाही त्यांना दान केल्याने त्या दानाला काही अर्थ नाही. तर बघा, सांगितलेल्या गोष्टी नक्की आठवण ठेवा. गणपती बाप्पांना बेलपत्र अर्पण करा, चंद्रदेवांना कच्चं दूध अर्पण करा. अशा साध्या सोप्या पद्धतीने छान संकष्टी चतुर्थी साजरी करा. गणपती बाप्पांचा तुम्हा आम्हा सगळ्यांवर भरभरून आशीर्वाद राहो. तुम्हाला जर आजचा व्हिडिओ आवडला असेल, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना बाय आणि सर्वांना श्री स्वामी समर्थ.